नमस्कार मंडळी, आज आपण मेटोळे बघणार आहे. तर एक एक ठिकाणी त्याला शेंगोळे पण म्हणतात, तर आपल्या ठिकाणी काय म्हणतात ते मला कळवा. तर मी आता मिक्सरमध्ये या 4-5 मिरच्या, हे लसणाचे 8-10 पाकळ्या, 1 इंच आलं, कोथिंबीर आणि हे जिरे घालणार आहे. मिक्सरला वाटून घेणार आहे. शेंगोळे बनवण्यासाठी किंवा मेटोळे बनवण्यासाठी आपण आता हे 2 वाटी तांदळाचं पीठ घेत आहोत. 1 वाटी घेतलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. 2 कप होतील एवढं घेतलेलं आहे, म्हणजे 2 वाट्या. त्यासाठी मीठ लागणार आहे, आपण अंदाजाने घ्यायचं आहे. मी एक छोटा चमचा हा घेते. हा आपण मसाला तयार करून घेतलेला आहे मगाशी, तो यात घालायचा आहे. मिरचीचं वाटण, कोथिंबीर, आलं, मिरची आणि जिरे. आपण आता मेटोळ्यासाठी किंवा शेंगोळ्यासाठी हे मळून घ्यायचं आहे. त्याच्यात हा मसाला घातलेला आहे मी, सर्व आपण तयार केलेले जे वाटण होतं मिरचीचं ते घातलेलं आहे. तर त्याचंच पाणी आता मिक्सरचं जरा जरा घालून हे घट्ट मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मळायचं आहे. पीठ हे असंच मळून घ्यायचं आहे, फार पातळ पण नाही, फार फार घट्ट पण नाही, असा गोळा व्हायला पाहिजे. अशा प्रकारे हे मळून घ्यायचं आहे. शेंगोळे किंवा मेटोळेच्या चटणीसाठी साहित्य बघा. एक अर्धी वाटी खोबरं घेतले, कोथिंबीर थोडीशी घेतली, 4 मिरच्या घेतल्यात, आपण आपल्या गरजेनुसार घेऊ शकता तिखट मिठाच्या अंदाजानुसार. 1 चमचा फुटाणे डाळ घेतले, 7-8 लसूण पाकळ्या घेतल्यात, मीठ घेणार आहे. हे सर्व मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे चटणीसाठी. खोबरं, मिरच्या, कोथिंबीर, लसूण आणि फुटाणे डाळ हे सर्व मिक्सरला आता वाटून घेणार आहे. या मिक्सरमध्ये आता मसाल्यासहित अर्धा चमचा मीठ घातले, म्हणजे नंतर मीठ घालावं लागत नाही. हे आता मिक्सरला आता आपण शेंगोळे तयार करण्यासाठी घेऊया. छोटेसे छोटेसे गोळे घ्यायचे आपल्याला आणि हे असे पळपाटावर बारीक बारीक त्याचे रोल केल्यासारखे करून असा मोठं जरी रोल केला आणि तो कट करून घेतला तरी आपल्याला हरकत नाही. अशा पद्धतीने किती आपल्याला जाडी हवी आहे त्या पद्धतीने केले तरी चालते. हे आमच्या गावाकडं अशी पद्धत आहे की अशा पद्धतीने यू आकार केला जातो, ते मिटवलं जातं. अशा प्रकारे मी आता ह्या सर्व पिठाचं असेच करून घेणार आहे. आता आपले शेंगोळे मेटोळे झालेले आहेत, तर हे असे मी उकडायला ठेवणार आहे आता. आता या मेटोळ्यांवर असं तेल ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे एकमेकाला चिकटणार नाही. आणि करताना सुद्धा तेल हाताला लावून वळले तरी होतंय, चिकटत नाही हाताला. तर आता मी हे सर्व याच्यावर घालत आहे. आता एकमेकावर घातले तरी चिकटणार नाहीत. खूप सुंदर ह्याची टेस्ट लागते. आता मी हे उकडत ठेवणार आहे. आणि उकळत ठेवलेलं आहे मी. याच्यावर आता हे भांडं ठेवणार. वरती पण तेलानं असं जरासं ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे हे सुटतायत व्यवस्थित. आणि आता हे उकडायला ठेवायचं एक 10-15 मिनटासाठी. 15 मिनटं झालेले आहेत, आपण आता पाहू. खूप सुंदर, खूप छान, मस्त सुंदर झालेत. आता आपले शेंगोळे म्हणा किंवा मेटोळे म्हणा तयार झालेले आहेत. तर हे असे काढायचे आहेत खाण्यासाठी. आपले असे मेटोळे तयार झालेले आहेत. ह्याला शेंगोळेसुद्धा म्हणतात काही भागात. आपल्या भागात काय म्हणतात हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.